महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1930, 1931, 1932 या तीन गोलमेज परिषदा त्या ठिकाणी इंग्लंडला भरल्या गेल्या. त्या ठिकाणी ओबीसीचा प्रश्न बाबासाहेबांनी त्या ठिकाणी मांडला. आम्ही वेळोवेळी या चळवळीमध्ये काम करत असताना सांगतोय की महामानव बाबासाहेब आंबेडकरांसारखं या जगामध्ये दैवत नाही. मी ओबीसीला इथले आव्हान करतो की आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आपल्या घरामध्ये आपल्या त्या ठिकाणी आपले श्रद्धास्थान असले पाहिजे. आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या ओबीसी असो, इथला मराठा असो, इथला ब्राह्मण असो, इथल्या प्रत्येकाच्या घरामध्ये महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहिजे. कारण त्याचं कारण एक आहे की त्यांनी त्यावेळेस आताचा जो सरंजामशाही जो ही यांची दादागिरी चालू आहे ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी कुठलीही जात बघितली नाही, कुठलाही पंथ बघितला नाही, परंतु त्या ठिकाणी गावगाड्याच्या गाव कोसाबाहेर राहणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी एक समतेचा न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी आरक्षणाची तरतूद आणली. कारण जर हा पिचलेला समाज जर तुम्ही आरक्षण देऊन जर त्याच्या गावगाड्यामध्ये जर त्याच्या घरातलं कुटुंबातलं कोण नोकरी लागलं तर त्याची सामाजिक परिस्थिती आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्याच्या भौतिक गरजा पूर्ण व्हाव्या, हा महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा हेतू.